OBC समाजाची एक महत्वाची बैठक सुरू आहे. मुंबईतल्या वाय बी चव्हाण सेंटर या ठिकाणी ही बैठक सुरू आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास विरोध आहे आणि त्याच अनुषंगानं ही बैठक सुरू असल्याची माहिती आहे. कायदेशीर लढाई संदर्भात बैठकीत चर्चा केली जाते. OBC समाजाची एक महत्वाची बैठक सुरू आहे. त्यामुळे आता या बैठकीमध्ये नेमकं कोण कोण उपस्थित आहे आणि काय चर्चा केली जाते हे बघणं देखील अतिशय महत्वाचं असेल. मुंबईतील वाय बी चव्हाण सेंटर या ठिकाणी बैठक सुरू आहे. या संदर्भात विशाल पाटील आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर अपडेट्स देतील. विशाल, नेमकं काय घडतं या बैठकीमध्ये?
वर्षा, आपल्याला माहिती आहे, राज्य सरकारनं मराठा आरक्षणाला धरून जे GR काढलेले आहेत याच GRचा विरोध OBC समाजाकडनं केला जातोय, OBC नेत्यांकडनं केला जातोय आणि त्याच बाबतीत आता रणनीती जी आहे ही OBC नेत्यांकडनं केली जाते. OBC प्रतिनिधी त्याचसोबत OBCचे नेते विजय वडेट्टीवार हे YB centre या ठिकाणी बैठकीला उपस्थित आहेत. ही बैठक सुरू झालेली आहे. या बैठकीमध्ये प्रामुख्यानं कायदेशीर मार्गानं कसं जाता येईल, काय या GRला कायदेशीररित्या कसं आव्हान देता येईल याची चर्चा या बैठकीत सुरू आहे. त्याचसोबत या बैठकीमध्ये काही वकिलांचा सुद्धा समावेश असल्याची माहिती कळते. राज्यातील जे OBCचे प्रतिनिधी करणारे प्रतिनिधी आहेत त्यांना या बैठकीसाठी बोलवण्यात आलेलं आहे आणि राज्य सरकारनं जे GR काढलेले आहेत हे GR कशा पद्धतीनं OBC समाजावरती अन्यायकारक आहेत हे लोकांना पटवून देणं अधिक गरजेचं आहे. OBC समाजामध्ये जाऊन हे सांगणं गरजेचं आहे. या बाबतीत चर्चा या बैठकीत होताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आता ही बैठक सुरू झालेली आहे. विजय वडेट्टीवार स्वतः या बैठकीमध्ये उपस्थित आहेत आणि प्रामुख्यानं जे राज्य सरकारनं मराठा आरक्षणाला धरून जे जे GR काढलेले आहेत या GRना न्यायालयामध्ये कशा पद्धतीनं आव्हान करता येईल, याच्या बाबतीत कशा पद्धतीने याचिका दाखल करता येईल याच्या बाबतीत एक आढावा जो आहे हा घेतला जातोय आणि त्यानंतरच एक वेगळी भूमिका OBC नेत्यांची कायदेशीररित्या येते का हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे एकीकडे OBC नेत्यांची राज्यभर आंदोलनं सुरू असताना आता कायदेशीररित्या कसं लढलं पाहिजे याची रणनीती सुद्धा OBC नेते करताना पाहायला मिळत आहेत. वर्षा.
विशाल, या बैठकीसंदर्भातली सगळी माहिती तुमच्याकडून सातत्यानं जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.